हे पहा, हे अशा पद्धतीने तुम्ही कोंबडी तुमची कोंबडी तुम्ही बाहेर सोडायची आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये जर फिरली परिसरामध्ये तर त्यातील किडे मुंगी खाऊन ती थोडंफार पोट भरते, त्यामुळे आपल्या खाद्याचा वरील खर्च कमी होतो. ही कोंबडी पूर्ण कोंबडी पिवर गावठी कोंबडी आहेत. या ठिकाणी सुद्धा आहेत, रोडवरती आलेले आहेत. हे पहा, पोल्ट्री ह्या साईडला आहे आणि पक्षी बघा इथपर्यंत लांबपर्यंत फिरतात ते. हे पहा, फ्री रेंजचा हाच एक फायदा असतो की खाद्यावरील खर्च थोडाफार कमी करता येतो आपल्याला. आणि बंदिस्तमध्ये आपल्याला तिचं पूर्ण खाद्य असतं ते आपल्याला बाहेरून आणून घालावं लागतं त्यांना, त्यामुळे खाद्यावरील खर्च आपल्याला आपला वाढतो आणि आपल्याला ते कोंबडी आपल्याला परवडत नाहीत. जर तुम्ही अशा पद्धतीने केलं फ्री रेंजमध्ये तर तुम्हाला फायदेशीर ठरू शकता. हे पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी आहेत पक्षी, हे बघा इथे आहेत, रानामध्ये सुद्धा आहेत ह्या पक्षी. हे बघा, हा एक पक्षी आहे, उलट्या पिसाचा पक्षी आहे. हे पक्षी कुठे जास्त मिळत नाही आणि ते महाग विकले जातात. ह्या प्युअर गावठी पक्षापेक्षा त्यापेक्षा त्यांना महाग विकले जातात त्यांना.